नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण कुंभमेळ्याबद्दल जाणून घेणार आहोत. कुंभमेळ्याची कथा अशी आहे की देव आणि दैत्य यांच्यात अमृत कलशासाठी 12 दिवस भयंकर युद्ध झाले होते. या युद्धात अमृत कलशापासून अमृताचा थेंब प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या ठिकाणी पडले होते. म्हणूनच या ठिकाणी कुंभमेळा भरतो. कुंभमेळ्याबद्दलच्या काही खास गोष्टी. कुंभमेळा हा जगातील सर्वात मोठा आध्यात्मिक मेळावा आहे. हा मेळावा दर 12 वर्षांनी भरतो. प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या 4 पवित्र ठिकाणी कुंभमेळा भरतो. कुंभमेळ्यात मोठ्या संख्येने भाविक आणि साधू सहभागी होतात. कुंभमेळ्यात नदीत पवित्र स्नान केले जाते. कुंभमेळा हा खगोलशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अध्यात्म, कर्मकांड, परंपरा आणि सामाजिक आणि सांस्कृतिक चालीरीती आणि प्रथा यांचे विज्ञान समाविष्ट करतो. प्रयागराज येथे दर 6 वर्षांनी कुंभमेळा भरतो. आता पाहूया कुंभमेळ्याचे रहस्य काय आहे. कुंभमेळ्याच्या संपूर्ण कालावधीसाठी या पवित्र पाण्यात अमृत सतत वाहत राहते. जेव्हा आपण या पवित्र पाण्यात डुबकी मारतो त्या काळात आपल्या मानवी आभा आणि आपल्या भौतिक मानवी शरीरातील सूक्ष्म ऊर्जा बिंदू या वैश्विक ऊर्जा पूर्णपणे शोषून घेतात. आता पाहूया कुंभमेळ्याची पौराणिक कथा काय आहे. कुंभ म्हणजे घागर. कुंभमेळ्याची सुरुवात एका पौराणिक कथेपासून झाली आहे. पौराणिक कथेनुसार एकदा देव आणि दानवांमध्ये समुद्र मंथन झालं होतं. ऋषी दुर्वासा यांनी देवांना श्राप दिला होता, त्यामुळे ते कमजोर झाले होते. याचा फायदा घेत दानवांनी देवांना पराभूत केलं. त्यावेळी देवांनी भगवान विष्णू यांच्याकडे मदत मागितली. तेव्हा भगवान विष्णूने त्यांना अमृत मिळवण्यासाठी समुद्र मंथन करायला सांगितलं. अमृत प्यायल्याने देव अमर होणार होते आणि ते पुन्हा ताकदवान झाले असते. जो समुद्र मंथनात जो जिंकेल त्यांना अमृत मिळणार होतं. त्यानंतर देवांनी आणि दानवांनी समुद्र मंथन करण्यास तयार झाले. समुद्र मंथन झाले तेव्हा त्यातून अनेक गोष्टी बाहेर आल्या. यात कामधेनू गाय, विष आणि शेवटी अमृताचे घागर निघाले. अमृताचे घागर बाहेर पडताच ते मिळवण्यासाठी दैत्य आणि देव दोघेही भांडू लागले. या दरम्यान इंद्राचा मुलगा जयंतने अमृताची घागर उचलली.
तेव्हा दानवांनी त्यांचा पाठलाग केला. या दरम्यान देव आणि दानवांमध्ये 12 ठिकाणी लढाई झाली. त्याचवेळी अमृताच्या घागरीतून अमृताचे काही थेंब पृथ्वीच्या 4 ठिकाणी पडले. ते ठिकाण म्हणजे प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या ठिकाणी अमृताचे थेंब पडले. यामुळे या ठिकाणांना पवित्र मानलं जातं आणि त्यामुळे तेथे mahakumbh मेळा आयोजित केला जातो.
आता अनेकांना प्रश्न पडला असेल की कुंभमेळा दर 12 वर्षांनीच का आयोजित केला जातो? त्याचं उत्तर असं की पौराणिक मान्यतेनुसार जयंतला अमृतपात्रासह स्वर्गात पोहोचवण्यासाठी 12 दिवस लागले. देवतांचा एक दिवस हा पृथ्वीवरील एक वर्ष असतो. त्यामुळे कुंभमेळा 12 वर्षानंतर केला जातो. mahakumbh हे फक्त धार्मिक गोष्टीचं आयोजन नाही, तर आस्था, संस्कृती आणि परंपराचं संगम असतो. या मेळ्यात लाखो भाविक नदीच्या पाण्यात पवित्र स्नान करत असतात. हे स्नान केल्यानं भाविकांचं पाप नष्ट होत असतात.